कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलमध्ये एकत्रित पासिंग आउट परेड पार पडली आहे. Deolali camp combat army aviation training school हे भारतीय सैन्याच्या आर्मी ट्रेनिंग कमांड शिमला अंतर्गत असलेलं प्रमुख फ्लाईट ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे. या संस्थेत विविध फ्लाइंग ट्रेनिंग कोर्सेस यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या अधिकाऱ्यांसाठी एकत्रित पासिंग आउट परेडचं आयोजन करण्यात आलं. नाशिकमध्ये स्थित असलेलं हे केंद्र हेलिकॉप्टर आणि रिमोटली पायलटेड एअरक्राफ्ट या दोनही क्षेत्रांमध्ये कुशल वैमानिक घडवण्याचं कार्य करतं. या परेडचे अध्यक्षस्थान लेफ्टनंट जनरल विनोद नांबियार यांनी भूषवलं. ते सेनापदक विजेते डायरेक्टर जनरल आणि आर्मी एव्हिएशन कॉर्प्सचे कमांडंट आहेत. त्यांनी सैनिकी शिस्त आणि परंपरेचा उत्कृष्ट देखावा सादर करत या कार्यक्रमाचं नेतृत्व केलं. यावेळी प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना कॉम्बॅट एव्हिएटर्स आणि एव्हिएशन इन्स्ट्रक्टर्स म्हणून औपचारिकरित्या समाविष्ट करण्यात आलं. या परेडचा एक महत्त्वाचा क्षण म्हणजे आर्मी एव्हिएशन विंग्सचा बहुमान नेपाळ व नायजेरिया येथील प्रत्येकी एका अधिकाऱ्याला तसेच एका महिला अधिकाऱ्याला देण्यात आला. याशिवाय दोन महिला अधिकाऱ्यांना प्रतिष्ठित इन्स्ट्रक्टर बॅचने सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे एव्हिएशन सेरेमोनियल कंटिजंटचा पहिला ऐतिहासिक सहभाग. लेफ्टनंट जनरल नांबियार यांनी आपल्या भाषणात नव्याने नियुक्त अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं व त्यांच्या मेहनतीचंही कौतुक केलं. त्यांनी शांततेच्या काळात तसेच युद्ध परिस्थितीत आर्मी एव्हिएशनच्या भूमिकेचं महत्त्व अधोरेखित केलं. तसेच गेल्या दशकातील तंत्रज्ञानातील प्रगतीचा उल्लेख करत शोध, गस्त, युद्ध सज्जता आणि हल्ल्याच्या मोहिमांतील या विभागाच्या योगदानाची प्रशंसा केली. या कार्यक्रमामध्ये अधिकारी उत्कृष्ट कामगिरीसाठी सन्मानित करण्यात आले ते पुढीलप्रमाणे: कॅप्टन अमन वशिष्ठ यांना हेलिकॉप्टर स्ट्रीममधील उत्कृष्ट कामगिरीसाठी सिल्वरचा चिता ट्रॉफी देण्यात आली. मेजर श्रीराज यांना RPA मध्ये उत्तम कामगिरी केल्याबद्दल सिल्वर सर्चर ट्रॉफी मिळाली. त्याचबरोबर मेजर सचिन गुलिया यांना हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर कोर्समध्ये प्रथम क्रमांक मिळून मेजर प्रदीप अग्रवाल ट्रॉफी देण्यात आली. लेफ्टनंट कर्नल रणजित यांना RPA instructor कोर्समध्ये एकूण सर्वोत्तम क्रमांकासाठी First in Overall Order of Merit trophy प्रदान करण्यात आली. पुरस्कारप्राप्त पदाधिकाऱ्यांच्या पालकांनी, कुटुंबियांनी आनंद व्यक्त केला व हा क्षण त्यांच्या मुलांच्या आयुष्यातील स्वप्नपूर्ती असल्याचं म्हटलं. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.